नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे.
व्यक्तिमत्व
Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे.
म्हणून ज्ञानेश्वर तात्याची
माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील अनंतात विलीन. शोकाकुल वातावरणात भोत्रा रोडवरील शेतात अंतिमविधी.
सगळ्या जिल्ह्याला नव्हे.
राजकीय नेत्यांसह हजारो कार्यकर्त्यांनी दिला जड अंतकरणानं तात्यांना दिला अखेरचा निरोप. पुणे येथील रुबी हॉल येथे ज्ञानेश्वर पाटील यांचे उपचारादरम्यान निधन. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी रात्री घेतला अखेरचा श्वास. संपूर्ण जिल्ह्यात दुःखाचं वातावरण. आता बातमी विस्ताराने. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील अनंतात विलीन झाले आहे. दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास त्यांच्या भोत्रा शिवारातील शेतात अंत्यविधी करण्यात आले. यावेळी खासदार, आजी माजी आमदार व हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. पुणे येथील रुबी हॉल रुग्णालयात उपचारादरम्यान बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास ज्ञानेश्वर पाटील यांचं निधन झालं होतं. पाटील यांचे पार्थिव दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा वाजता त्यांच्या परंडा येथील निवासस्थानी आणण्यात आलं. ज्ञानेश्वर पाटील यांचं निधन झाल्याची वार्ता कळताच जिल्हाभरातून राजकीय नेते व कार्यकर्ते परंडा येथील त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. त्यांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी पार्थिव घरासमोर ठेवण्यात आला होता. जिल्ह्यातून आलेल्या हजारो कार्यकर्ते यांनी जड अंतकरणानं दर्शन घेतले. यावेळी अनेक कार्यकर्त्यांचे अश्रू अनावर झाले होते. त्यांच्या घरापासून अंतिम यात्रा सुरू करण्यात आली. यामध्ये हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. ज्ञानेश्वर पाटील यांच्या अचानक निधनामुळे सर्वत्र दुःखाचं वातावरण पसरलं आहे. जिल्ह्याचा राजकारणातील किंगमेकर म्हणून ज्ञानेश्वर पाटील यांची ओळख होती. ज्ञानेश्वर पाटील यांचा राजकीय प्रवास बिनविरोध नगरसेवक ते दोन वेळा आमदार झाले. सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणीला धावून जाणारे नेते म्हणून त्यांची ओळख होती. गेल्या वीस वर्षापासून त्यांच्याकडे कोणतेही पद नसताना ते राजकारणात सक्रिय होते. शिवसेना फुटली मात्र ज्ञानेश्वर पाटील यांनी शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांची साथ नाही सोडली. निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तात्यांच्या शब्दाला मातोश्रींवर मान होता. राजकारणात आल्यापासून त्यांची लोकप्रियता आजपर्यंत कायम होती. त्यांचे वारसदार म्हणून रणजित पाटील व विश्वजित पाटील दोन मुले असून राजकारणात रणजित पाटील सक्रिय झाले आहेत. यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर, कळंबचे आमदार कैलास पाटील, माजी आमदार राहुल मोटे, माजी आमदार सुजित सिंग ठाकूर, बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत, औशाचे माजी आमदार माने, शिवसेना नेते शंकरराव बोरकर, भैरवनाथ कारखान्याचे चेअरमन शिवाजी सावंत, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, शिक्षक आमदार काळे, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतापसिंह पाटील, आरपीआयचे संजय कुमार बनसोडे, उद्योजक रामभाऊ पवार, गोरख भोरे, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्यासह राजकीय क्षेत्रातील नेते व हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.